श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामींच्या कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आज आपण भाग्यवान स्त्रियांची अकरा लक्षणे पाहणार आहोत. जेव्हा कधी आपण आपल्या मुलाला किंवा भावाला किंवा इतर नातेवाईकांना मुलगी पाहायला जाल तेव्हा या गोष्टी लक्षात ठेवणं अतिशय गरजेचं आहे की ज्यामुळे त्या व्यक्तीचं भाग्य देखील चमकायला सुरुवातही होत असते. तर ही लक्षणे कोणती आहेत, ही सर्व लक्षणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या स्त्रियांचे काळेभोर, दाट आणि निरोगी लांबसडक केस असतात त्या स्त्रिया अतिशय भाग्यवान असतात. सुखसमृद्धीचे प्रतीक आहेत अशा स्त्रिया, कारण त्यांच्यावरती लक्ष्मी माता अतिशय प्रसन्न असते. सामुद्रिक शास्त्रानुसार लक्ष्मी मातेचे देखील केस अतिशय लांब, सुरेख व काळेभोर आहेत, त्याच्यामुळे लक्ष्मी माता त्यांच्यावरती आपली कृपा सदैव वर्षाव करत असतात. ज्या मुलींचा चेहरा आपल्या वडिलांसारखा असतो त्या अतिशय मनाने कोमल असतात. त्यांच्या मनामध्ये कुणाविषयीही द्वेषाची भावना नसते, मत्सराची भावना नसते. घरामध्ये एकोपा निर्माण करण्यासाठी त्या सतत कार्यशील राहतात, त्यामुळे त्यांचा संसार हा सुखाचा होत असतो. ज्या स्त्रियांचा चेहरा गोल, डोळे मोठे असतात अशा स्त्रिया दयाळू असतात. अशा स्त्रिया आपल्या पतीला कधीही फसवत नाहीत, धोका देत नाहीत. अशा स्त्रियांबरोबर जो कोणी लग्न करतो त्यांच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये एकोपा निर्माण होतो व त्यामुळे त्यांचे भाग्य उजळायला सुरुवातही होत असते. ज्या स्त्रियांचे कपाळ उंच आणि चमकदार व कपाळावरती एकही अटी नसेल म्हणजेच रेष नसेल अशा स्त्रिया उत्तम भाग्यशाली असून आपल्या कुटुंबाचे कल्याण करत असतात. ज्या स्त्रियांच्या नाकाच्या शेंड्यावरती तीळ असतो अशा स्त्रिया सुख आणि समृद्धी खेचून घरी आणतात. ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र असतात, पुढील दोन दातांमध्ये फट असते, ज्या स्त्रियांचे ओठ गुलाबी आणि ज्या स्त्रियांच्या ओठांवरती तीळ असते अशा स्त्रिया कुटुंबाशी एकरूप राहतात, कुटुंबाची खूप काळजी घेतात व त्याचबरोबर संसार हा सांभाळून आणि लक्षपूर्वक करतात. ज्या स्त्रियांची मान लांब पातळ असते त्या स्त्रिया भाग्यवान असतात. अशा स्त्रीबरोबर ज्या पुरुषाचे लग्न होते तो उत्तम व्यापारी सिद्ध होतो. त्याचा व्यापार व्यवसाय हा अतिशय चांगला चालतो व पैशांची कमतरता त्याला कधीही भासत नाही. ज्या स्त्रियांचे खांदे थोडेसे खाली झुकलेले असतात, तळहात मऊ असतात, हात लांब असतात, तळहात मऊ गुलाबी असतात, तळहातांच्या वरती शंख, चक्र, मंदिर, ध्वज अशी जर एखादं चिन्ह असेल कोणत्याही स्त्रीच्या तरी देखील या स्त्रिया अतिशय म्हणजे अतिशय भाग्यशाली असतात. त्यांच्या सौभाग्यामध्ये जास्त वृद्धी असते, सौभाग्य खेचून आणण्याची त्यांच्यामध्ये ताकद असते. अशा स्त्रिया मोजके पैसे खर्च करतात आणि पैसा साठवण्याची अशा स्त्रियांना अतिशय म्हणजे अतिशय सवय असते. ज्या स्त्रियांचे पाय मोठे असतात, पंजे वक्राळ असतात, पाय मऊ असतात, अशा स्त्रियांना तर साक्षात लक्ष्मीचं स्वरूप मानलेलं आहे. कारण पुराणांनुसार असे पाय आपले माता लक्ष्मीचे आहेत, त्यामुळे अशा स्त्रियांना लक्ष्मीचंच रूप मानलं गेलेलं आहे. ज्या स्त्रियांची बेंबी गोल, मोठी व खोल असते, बेंबीवरती किंवा बेंबीच्या आसपास एखादा तीळ असतो, अशा स्त्रिया भाग्यशाली असतात. त्यांच्या सौभाग्यामुळे लक्ष्मीची त्यांच्यावरती विशेष कृपाही असते. ज्या स्त्रियांची कंबर ही माता लक्ष्मीप्रमाणे निमुळती असेल अशा देखील स्त्रिया अतिशय म्हणजे अतिशय भाग्यवान असतात. ज्या स्त्रियांचे डोळे एकदम सागरासारखे खोल असतात, म्हणजे ज्यांचे डोळे खूप काही बोलून जातात, अशा देखील स्त्रिया खूप म्हणजे खूप भाग्यवान असतात. ज्यांचे डोळे मोठे असतात, ज्यांच्या पापण्या भुवया मोठ्या असतात, अशा स्त्रिया अतिशय भाग्यवान मानलेल्या गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ज्या स्त्रियांची बोटे लांब असतात, ज्या स्त्रिया आपल्या हाताचा छाप सोडल्याबरोबर माता लक्ष्मीच्या छापासारखा उठतो, ज्यांच्या तळहाताचा छाप, अशा देखील स्त्रिया अतिशय भाग्यशाली असतात. ही आहेत काही लक्षणे स्त्रियांची की कोणती स्त्री कशा पद्धतीने भाग्यशाली असू शकते. मात्र ज्या मुली पालथ्या जन्माला आलेल्या असतात त्यांच्या देखील पायामध्ये अतिशय म्हणजे अतिशय भरभराट आणि लक्ष्मी असते, कारण त्यांचा जन्म हा पालथा झालेला असतो. बऱ्याच जी बालकं असतात ते डोक्याकडून जन्माला येतात, पण मात्र काही क्वचित शंभरात एखादं किंवा हजारात एखादं बाळ असं असतं की जे पायाकडून जन्माला येतं, पालथं जन्माला येतं. तर जे पायाकडून जन्माला आलेले आहेत, जे पालथे जन्माला आलेले आहेत, त्यांचं देखील भाग्य अतिशय म्हणजे अतिशय चमकदार, उजळदार हे असतं. अशा स्त्रिया, अशा मुली ज्या घरामध्ये असतील, मग ते आई वडिलांच्या घरी असो किंवा आपल्या सासरी असो, ज्या घरामध्ये त्या राहतात त्या घरामध्ये लक्ष्मी भरभरून यायला सुरुवात ही होत असते. त्याच्यासाठी तुमची मुलगी जर पालथी जन्माला आली असेल किंवा पायाकडून जन्माला आली असेल तर फक्त एकच काम करा, ज्यावेळी त्या नांदायला जातील तेव्हा त्यांनी पहिल्यापासून पूर्वीपारपासून एखादा जा दागिना जर वापरला असेल, मग ते कानातला असो, गळ्यातला असो, कोणताही दागिना किंवा नाकातली चमकी जी त्यांनी खूप वर्ष घातलेली असेल, अशी चमकी त्यांच्याकडून काढून घ्यायची आहे आपल्याला. कारण अशी मुलगी ज्यावेळी आई वडिलांना सोडून सासरी नांदायला जाते त्यावेळी सासरी भरभराट होते, मात्र आई वडिलांची परिस्थिती थोडीशी खालावलेली असते. आई वडिलांची परिस्थिती खालावू नये, त्यांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू नये, याच्यासाठी हा छोटासा एक उपाय करायचा आहे. आणि त्यांचा तो दागिना कधीही आजन्म, कधीही त हयात मोडायचा नाही, गहाळ करायचा नाही. त्या दागिन्याची लक्ष्मीपूजनाला, गुरुपुष्यामृत योगावरती व धनत्रयोदशी दिवशी पूजा ही झालीच पाहिजे. दुसऱ्या कोणत्या दागिन्याची पूजा करा किंवा करू नका. आपल्या मुलीने जो दागिना जास्त वर्ष घातलेला असेल, जो तिच्या शरीराशी निगडीत असेल, चिटकलेला असेल, अशा दागिन्याची पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरही अतिशय प्रसन्न राहील. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.